माझा आतापर्यंत तुमच्या लेकरा बाळाचा, तुझा, ते नवऱ्याचा सगळा हिसाब मला तुम्ही द्या, मग मी माझा हिसाब देतो. मला काय
तुम्ही बी द्या तुमच्या लेकरा बाळांचा हे सगळा हिशोब. बायकोला किती दवाखान्यात गेला, किती नाही, खाया किती घातला, सगळा हिशोब द्या. नाहीतर आमचा हिशोब तुम्ही काढा.
मला काय ए मला काय हिसाब मागू नको, मला टेन्शन देऊ नको.
हा मग पैसे टाका माझे मला.
आर खा कचकरून आंब्याचा रस, गवारीचं कालवण ढिल्ला पडून.
खातोयस की मग तू खातोय, खा
लागा मी पोट भरून जेवलो वगैरे या बाराचं काल आंबा दिलत रसाचं, त्याचा आज आंबा रस केलाय आंबरस खादा पाटून.
खा की मग. हा खा की अजून. रात्री असा झोप नाही, पावसानं धिंगाणा करून टाकला,
अरे किती बी वावटण पाऊस होती त्याला पावसाला भीती तुम्ही.
कणक्या बिनक्या सगळ्या उडून गेल्या दुसऱ्या रानात. रासार एकट्या तू घरात तर निघाला का दरवाजात लागा म्याना अन्नाला लागा सा
मी नाही बाबा असल्या इजच्या वाऱ्यात मी घराच्या बाहेर निघत नसतो.
ते सासरण मी दोघ जण आबा तुला काय रासा बारा एक वाजूस तर सगळ्या रानाने पाट्या त्या टोकाला, कणगी त्या टोकाला, ते टोपणं तिकडं, हांड इकडे रानाकडं, इथनं चारी बसले खळ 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 पाणी वाहतंय.
चाली भरून गेलते का
ग बसला का तुला का संकटकालीन काम करू लागत नाही काय नाही, नुसता जनावर राखेल का करायचं आहे?
नको
रात्री तर उठला नाही थोडं सुद्धा मदत करायला लागते दोघाला उचलला, पण माझा आज चमकलं.
लगा दिवसभर किती काम करतोय मी लगा.
मला ह्या साईडला आज बघायला सुद्धा नाही चमकलं नुसतं वय, ह्या साईडला असं बघायला सुद्धा येईना. इकडे किती पण बघायचं पण इकडं असं चमकायला लागलं, बघाय ना वळून असं.
मग चल तुला गाडी नेतो इंजेक्शन करून आणतो.
पण रात्री हा रस्ता उचला काय काय झाला सांग बरं.
रात्री इजा चमकत असले मग ईज पडली म्हणून काय करायचं म्हणून बाहेर आलो.
गा बस दोस्तानो, या जेवाय चालू आहे जेवण का टाकून दिलेलं गवारी आहे, कालवण केलंय. आंब पडलं होतं वगैरे बाजूचं, वगैरे बाजूने सकाळ सकाळी आज आंब दिलेलं, पाडाचं होतं त्याचा रस केलाय पळून.
त्यांच्या घरी दोन माणसं दिले का म्हणून काय करायचं म्हणून दिले.
हम्म
आरपी येतोय कशाला त्या ताटात घे की कुस करून खा दोन चार भाकरी.
अरे अरे गवारीचं कालवण आहे, चांगलं लागतंय, रस चांगला लागतोय रे प्यायला, तोंडी लावायला.
भाऊजी, ओय भाऊजी, भाऊजी म्हणती या माझं लग्न झाल्यापासनं किती खर्च झालाय, किती घरात पैसा आलाय, सगळं मला हिशोब द्या आता.
काय का मी काय उदाळलं का
उदाहरण मी काय असलं बोलली नाही, हिशोब द्या म्हणलंय लग्न झाल्यापासून माझं.
मग? का मी वायपर खर्च केला काय?
तसलं मी काय बोलली का, हिशोब द्या म्हणलंय.
बरं हिसाब द्यायचं काय कारण आहे का? मी काय दुसरं काय दारू पिलो का, गांजा वाढला का, कुठं दारू कुठं चक्कर येऊन पोट कुणी दारू पिऊन पडलो का, उदाळलो कुठं पैसे म्या?
मला काय तसलं सांग नका, हिशोब तेवढा सांगा. मी म्हणते तुम्ही दारू पिताय का काय खाताय, तसलं काय बोलली का मी?
तुला हिसाब देतो की.
हा हिशोब देतो की म्हणजे माझं पैसे बी दिले नाही तर
मला एक सांग, तू आतापर्यंत खाल्लेला तुझा हिसाब मला दे, मग माझा हिसाब देतो.
मी काय का तुम्ही खाताय तेच मी खाल्लंय बरं. मी काय सोनं नाणं खाल्लं या.
मग तू तो तो हिसाब मांडून ठेवलायस का? तू आजपर्यंत ह्या घरातनं किती मी आणलेल्या बाजारातनं मी केलेलं ह्याच्यातनं सगळं तू किती मांडून ठेवले तुझ्या लेकरा बाळाचं, हे तुझ्या नवऱ्याचा, तू तुम्ही किती मांडून ठेवला ते मला द्या, मग मी माझा देतो.
आता नवऱ्याचं कुठनं काढलं? नवरा तर तुमचाच आहे ना भाव.
मग अगे गप्पस नको मला सांगू,
हा
तुमची प्लॅनिंग मला कळायला लागले सगळं.
होय प्लॅनिंग.
तुम्हाला सगळं हाय ते माझं तुकडं कळाय काय अजून घ्यायला बोलू मला.
हम्म पैसे तेवढं किती झाले किती नाही तेवढं सांगा. हिशोब विचारलं की बाबा असंच बोलतोय पहिल्यापासून.
मी तुला काय सांगितलंय, मला तुला तंडाच नाही, तुझं थोबाड पण मला बघायचं नाही.
मला बी नाही थोबाड बघायची कोणाची गरज, मला फक्त हिशोब सांगा.
हा तू मला हिशोब दे, तू आतापर्यंत काय काय खाल्लं ते मला हिशोब दे.
मग मी मी का बरं हिशोब देऊ तुम्हाला? तुम्ही द्या ना माझा हिशोब.
आणि मग मी तर मी तर कशाला मांडून ठेवलंय हिशोब?
मग मी ठेवलाय का
मग कशाला हिशोब मागते मला तो?
हिशोब मागते या.
मी का कुठं पैसे हे केलं का?
माणूस गप्प बसले, किती गैरफायदा घेते ती माणसं काय माहिती. मला पटाक दिसणं दहा हजार रुपये द्या, नाही सगळा हिशोब तरी द्या. मी दोन तीन दिवस झालं दहा हजार दहा हजार करून बोंबली तर रुपये अजून आला नाही माझ्यापाशी.
अगं ओ किती बिन बोंबल, माझ्या मला जीव देऊन मला टेन्शन काय देऊ नको, माझी मी ह्या आजारी.
कशाने आजार आहे? काय म्हणते, रोज खाताय, कालवलं खाताय, मुलूकभर खाताय आणि आजार आहे म्हणताय अजून.
मग उपाशी बसू का तुझ्यासारखं?
हा
तुझं तुला बारा बार कुठवर घालू, कटाळलोय तुला आता बी. तुझं रोग जे कोष्टपाट निघतं या.
मला सांगा लवकर हिशोब. माझ्या मला जायचंय कुठे बी जाऊ द्या, माझ्या मला पैसा तर द्या.
तू कुठं पण जा, मला उगं टोकरेल टेन्शन देऊ नको. तुला ताई म्हणतोय मला जीव दे.
मग मी बी भाऊजीच म्हणते मला पैसे तर द्या, नाही तर हिशोब तरी द्या.
हा अगे कुठलाही हिसाब देऊ तुम्हाला? आतापर्यंत खायला गाठलं, कामं केली, रानं नीट केली, पाईपलाईन केल्या, शेत जनावराला शेत टाकलं, तुझ्या नवऱ्याला मोबाईल घेतला,
त्याला एवढा पैसा लागत नाही, नाही त्याला एवढा पैसा. हा मोबाईल घेतला मी, माझ्यावर काय उपकार केला का?
मला मोबाईल घेतला.
हा ती मोबाईल तर आत्या आत्या होती तेव्हा घेतलाय तुम्हाला मोबाईल.
मग तू आता म्हणतेस की लगीन झालं, मग तू माझं लगीन झाल्यापासून मला हिसाब द्या.
त्याच्या आधीपासून मी सांगा मला
हा एक तुला हिसाब द्यायचं माझं काय नडलं नाही, तू काय माझं हा तू तो काय भाव लागून गेला नाही माझा, माझ्या भावाला मला विसरू मी सांगतो.
काय म्हणलं म्हणजे तुम्ही कारभारी म्हणलं तुम्ही हिशोब द्या पाहिजे. भाव भाव काय गप बसतोय म्हणून तसा करू नका तुम्ही.
तू मला हिसाब सांगायचं काय कारण नाही तो.
हा हिशोब सांगायची काही गरज नाही या.
मी तुला बोलतोय एका शब्दानं,
मित्र बोलते काय तुमच्या तोंडाकडे सगळं बघत नाही.
मी पण बघत नाही बाया.
हा म्हणून पटाक दिसणं हिशोब सांगा, नाहीतर पैसे तर माझं माझं टाका.
तुझ्या नवऱ्याला लाव मला हिसाब मागायला, मला काय तू तोंडू नको, मला तुझी तोंडाची पण इच्छा नाही.
हा नवरा आधीच तुम्ही हे करून कानात हे करून हे केलंय नवऱ्याला, नवरा काय करावं?
हा त्याला नाही तुमची तुमची गेम मला कळाली नवरा बायकोची.
वय मला तुमच्या दोघा नवरा बायकोची गेम करायला लागली. दवाखान्यातनं जाऊन आल्या की बायको तुम्हाला कान भरत असल, त्यामुळे आता ही करायला लागलाय.
हिशोब म्हणला कसा उठून गेला कळ नाही मला तुमची गाणं. वरण वरण लागा नुसतं गोड बोलताय तुम्ही.
हम्म तुम्ही किती वाढ ना गोड गोड बोलून काम करून घेतलं भावाकडून, आता भावाला वाहिले टाकायला लागला. आ भाव माझा चांगला, माझा भाव चांगला, गाव फिरून आला तेव्हा भाव भाव करत बसला ना. आता काय झालं भावा? दोन दिवस काल जपला नाही, लगेच भाव जपला भाव जपला करायला लागला.
मी कटाळलो तुला बघ, तुमच्या किरकिरीला कटाळलो.
हा मी बी तुमच्या किरकिरीला का कटाळी आता.
मला काय, मला जीव दे टेन्शन मला काय देऊ नको.
कसे टेन्शन आहे खाताय का बघा मग, कसे टेन्शन आहे तुम्हाला? माझे मला द्या पैसे. चांगलं रस करून खाताय ही खाताय, एखादं म्हणलं असं ताई का झोपली खाया ये, थोबाड्याचा शब्द निघला का?
तो बा
भाऊ बी त्या घेऊन बसला.
माझा आतापर्यंत तुमच्या लेकरा बाळाचा, तुझा, ते नवऱ्याचा सगळा हिसाब मला तुम्ही द्या, मग मी माझा हिसाब देतो. मला काय
तुम्ही बी द्या तुमच्या लेकरा बाळांचा हे सगळा हिशोब. बायकोला किती दवाखान्यात गेला किती नाही, खाया किती घातला, सगळा हिशोब द्या. नाहीतर आमचा हिशोब तुम्ही काढा.
मला काय ए मला काय हिसाब मागू नको, मला टेन्शन देऊ नको.
हा मग पैसे टाका माझे मला, कालवा करू नका.
खाना आहे माझ्याकडं.
घासा मागे घास नुसतं खायचं कळतं या. काय करताय तुमचं फायनल काय आहे?
काय अगं काय फायनल, मला खाऊ दे पोटाला.
आव पोटाला खाताय, झोपताय पांगून टाकून, नाहीतर बायकोला हुडून मिळवत पळताय.
अगं तुझं काळ कर की जा तिकडे कुठे रोज जाते तिकडे बोंबलत कशाला थांबली माझ्यापाशी?
हा मी रोजच तेवढंच तुम्हाला बरं या.
बाय ना अरे गाडी घातलं जीव दिला मला.
लोकांचं घर तुटायचं ठीक आहे, मला सवय नाही तुमच्या का किरकिरीने तर लोकांच्या घरात जाते मी बसायला.
जाणार तिकडं राहिलो काय तर राहा.
नाही मला लोकांचं जायचं काय कर, माझं स्वतःचं घर सोडून जाऊ काय लोकांच्या?
मग मला काय टेन्शन दिलो, मला खाऊ दे पोटाला. मी चारला काल जीव पिटलोय काल.
हा मग काय जेव्हा म्हणून जोजर केलं तर चार वाजता म्या दुपारी खायचं, रात्री खायचं बायकोनं केलेलं.
आडव्या टकोऱ्यानं जरा म्हणजे कसा आहे बाप्पान सांभाळ कोणा त्याच्या आईला त्याच्या.
माझ्या आई बाप्पाला शिवायची काय तुमची गरज नाही.
तू मला टेन्शन दिलो मग इथं.
हा मग माझ्या आई बापाला बोलायची काहीच गरज नाही. तुम्ही काय खाया पिया घालताय का माझ्या बाई आई बापाला?
ए बया मग पाया पडू का तुम्हाला टेन्शन देऊ नको.
हा
ते कसा जाऊन बसला आता हिसाबाने इथं बायको डाऊन बाया माणसं माझ्या तोंडाला लावतोय बोला या कळत नाही का तुला तू इथं बायको सांभाळायला
अय मला बी सांगा, लगेच घरात का घुसताय तुम्ही बी?
कशाला गेला ना आता तर बाया माझ्या अंगावर सोडून इथं
हा बाय एवढी पळताय लगेचच. दोघा भाऊ भाऊ एक आहे, आता काय झालं दोघांनी फुटफुट करताय काय?
तुम्ही लगा दोघं एका नट करताय इथं मायापाशी.
हा तुमच्या दोन तिघांचं पेरण काय झालं मेन म्हणजे? भाऊजी तुम्हाला मी गोडीत सांगते, माझा माझा हिशेब द्या.
गोडीन सांग, गोडीन सांग नाही मला मार नाही माझं तुकडं कर.
तुकडं करायची माझी काय गरज आहे तुमची?
मग माझ्याकडे काय हिसाब मी काय लिहून ठेवलेलं नाही. मी आपलं आजपर्यंत प्रामाणिकपणे घर चालवत आलो या.
मग मी बी प्रामाणिकपणाने घरात राहून मला नुसतं ही केलंय तुम्ही. हा आत्या वारल्यापासून तुम्ही तिघ एक झालाय, मला एकटीला बाईला टाकले.
काय केलं नाही आम्ही तिघे एक नाही काय नाही. तुम्ही चांगलं आमच्यावर गेम करायला लागलाय, लक्षात आलंय आम्हाला.
तुम्ही तुम्ही दोघं भाऊ भावानेच गेम केलेली दिसती आता. भाऊ घर हिशोब म्हणजे घरात घुसला भाऊ.
हिसाब बिसाब काय नाही माझ्याकडं. मी तुम्हाला सांभाळत आलोय आजपर्यंत. माझ्याकडे आई होती तोपर्यंत हिसाब नव्हता. आईच्या हातात सगळं होतं. आई गेल्यानंतर मी सगळं बघतोय. तर वर्षात काय मी माडी बांधलेली नाही.
माडी बांधली नाही ती बी आम्हाला दिसतंय, पण मोबाईलात किती पैसा तुम्ही किती ठेवलाय आम्हाला काय माहित नाही.
हा, मोबाईल घे, तुला घे मोबाईल पेटव, मग तुझं समाधान होईल एकदा.
मोबाईलात आम्हाला येत नाही म्हणून तुम्ही नाही करणार का?
हा, येत कसं नसतं व्हिडिओ कसं टाकायचं तुला?
हा हिडू टाकेल मी, काय बी करेल.
डोसक्याला ताप करायला लागले नुसता.
हम्म तुमच्या पोटात दुखतंय वा. माणूस कुठं जायचं काय माणसाला घ्यायचं म्हणले की तुम्हाला नको वाटतंय.
जा ना,
स्वतःच्या बायकोला स्वतःला पाहिजे सगळं.
तुला काय कमी केलंय?
काय कमी केलंय म्हणजे? फुले घेतली का?
काय कमी केलं तुला?
एवढे दिवस बॉम्ब आली तेव्हा घेतलं नाही की त्या बाथरूमाचा कुष्ठा घातलं.
फुलं बायकोला बायकोला फुलं घेतली का म्या?
बायकोला पैसा गेला, फुलाच्या वरचा पैसा गेला बायकोला.
मग आजारी माणसं मारा येते का?
हा, मरायला काय झालं? खाल्लं पिल्लं असतं, काम केलं असतं, दंडाकड झाली असती.
तू टेन्शन देऊ नको बाया, पाया पडतोय मला जीव दे आण नाही मी चाट तुझ्या तोंडावर हाणून फेकून.
हा तेवढंच येतंय तुम्हाला ताट फेकून द्या, दुसरं काय येतं या? तुम्हाला गोडी सांगते, माझा माझा हिशोब द्या.
हे मी बोलत नाही तुला तिकडे भीमर
द्या पटक दिसतं हिशोब, नाहीतर माझं काय गा एक नाही बघा. उगा वाईट घेऊ नका माणसाला. खाताय गपचे, पण चांगलं चुकलं लोकांचा हिशोब द्यायचा म्हणजे की होतंय तुम्हाला.
ती नवऱ्याने मागली होता तकडं.